विठ्ठलमय वातावरण आहे आणि सर्व लोकांची जी कूच या गेल्या एका महिन्यात वारीची पंढरीच्या दिशेने आहे आणि सर्व भक्तजन तिथे आजकाल असे मोठ्या उत्साहानं रमलेले आहे. तर या पंढरीबद्दल संत नामदेवांनी नामदेववाणीमध्ये काय सांगितलेलं आहे तर ते आपण पाहूया की या पंढरीची ओढ लोकांना इतकी का बरं असते आणि लोक तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात का बरं जमतात. तर या पंढरी महात्म्यामध्ये त्यांचं जे वर्णन आहे, जे पंढरीचं वर्णन आहे ते आपण नामदेवाच्या अभंगातून बघूया. तर भरपूर सारे अभंग आहेत नामदेवांचे, त्यापैकी आपण पंढरी महात्म्य हा चॅप्टर बघूया की कुठल्या पद्धतीनं त्यांनी पंढरीचं वर्णन केलेलं आहे. ठीक आहे, भरपूर अभंग आहे तर मी तुम्हाला एक दोन त्यापैकी वाचून दाखवतो आणि जर तुम्हाला असे व्हिडिओ आवडले असेल तर मला कमेंटमध्ये सांगत जा, मग पुन्हा आपण अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवत जाऊ किंवा Live येऊन मी तुम्हाला ते अभंग शेअर करत जाईल. तर बघूया. पंढरी हे क्षेत्र पावन पवित्र, पंढरी हे क्षेत्र पावन पवित्र, महिमा विचित्र त्रिभुवनी. सोप्या भाषेतच आहे, एवढं काही न समजण्यासारखं आहे नाही, तर तुम्ही समजून घेऊ शकता, कारण हे अभंग अशा पद्धती पद्धतीने रचले आहेत की सामान्य लोकांना समजले पाहिजे. ठीक आहे, तर बघा, पंढरी हे क्षेत्र पावन पवित्र, महिमा विचित्र त्रिभुवनी, पाहिली अक्षणी नासती पातके, ऐसी आसी तुके दुजे कोण, पाहिली अक्षणी नासती पातके, ऐसी आसी तुके दुजे कोण. तृण पक्षी सर्व झाले ऋषीदेव, तृण म्हणजे गवत, तृण पक्षी सर्व झाले ऋषीदेव, पाहती वैभव पंढरीचे. वैभवीचं पंढरीचं वैभव पाहून संपूर्ण जे गवत तृण आहे, पक्षी आहे, म्हणजे चराचर तिथचं काय झालं आहे, ऋषी ऋषीदेव झाला आहे, अशा पद्धतीची ती रचना आहे. भूमी ती राहिली विष्णू चक्रावरी, भूमी ते राहिली विष्णू चक्रावरी, वैकुंठीची परी सर्व येथे, वैकुंठीची परी सर्व येथे, म्हणजे वैकुंठाची उपमा पंढरीला दिलेली आहे. फार सोपा असा अभंग होता. पुढचा अभंग बघा, सध्या जे रम्य वातावरण तिथे झालेलं आहे पंढरीमध्ये, त्याबद्दल हा अभंग आपण रिलेट करू शकतो. टाळ नृत्य घोष पातकांची भार, टाळ नृत्य घोष पातकांची भार, गरजे भीमातीर सर्व काळ, गरजे भीमातीर सर्व काळ, पुंडलिकासाठी ठाके केशीराज, पुंडलिकासाठी ठाके केशीराज, भेटीनी सायुज्य त्यास देती, भेटीने भेटीने सायुज्य त्यास देती, स्नाने उद्धरती दर्शिने दर्शने प्रशस्ती, स्नाने उद्धरती दर्शने प्रशस्ती, वाचे नामकीर्ती विठोबाची, वाचे नामकीर्ती विठोबाची, नामा मने लाभ थोर हा जोडतो, नामा मने लाभ थोर हा जोडतो, पंढरीसी येता पंढरीसी येतो प्राणी त्यासी, पंढरीसी येतो प्राणी त्यासी. सोप्या सोप्या शब्दामध्ये अभंग आहेत. पुढचा बघा, अवघी हे पंढरी सुखाची सांदूस मांदूस, अवघी हे पंढरी सुखाची मांदूस, माझी स्वप्रकाश रत्ना हरी, माझी स्वप्रकाश रत्ना हरी. धन्य संतजन तेथीच पारखी, धन्य संतजन तेथीच पारखी, ज्या झाली ओळखी विठ्ठल रूपी, ज्या झाली ओळखी विठ्ठल रूपी. अनुभवनी चित्ती पाहिले विवेके, अनुभवनी चित्ते पाहिले विवेके म्हणजे स्वतःच्या अनुभवाने विवेक जागृत करून जे पाहिलं त्याबद्दल ते बोलतात. अनुभवी अनुभवनी चित्ती पाहिले विवेके, धरिले पुंडलिके हृदय कमळी, धरिले पुंडलिके हृदय कमळी. किती छान उपमा दिली आहे बघा. पुंडलिकाला आपल्या हृदय कमळात विठ्ठलाने धरलाय असं ते म्हटलं आहे. भक्तीचे खेवन प्रेमाचे कोंदन, भक्तीचे खेवन प्रेमाचे कोंदन, करोनी भूषण मिरवित असे, करोनी भूषण मिरवित असे. युगे गेली परी पालटची नाही, युगे गेली परी पालटीचे नाही, नित्य शुद्ध पाही तेजपुंज, नित्य शुद्ध पाही तेजपुंज. पाहता नित्य नवे ध्याता चित्त निवे, पाहता नित्य नवे ध्याता चित्त निवे, म्हणून नामा जीवे न विसंभवे, म्हणून नामा जीवे न विसंभवे. छान असे अभंग आहेत. अभंग आवडत असल्यास कृपया लाईक करा आणि शेअर करत जा, कारण असा कंटेंट कोणी सहसा घेत नाही आणि मग अशा कंटेंटला वाव मिळत नाही. आणि मला स्वतःला आवड असे आहे म्हणून मी हे नेहमी असं टाकत राहतो यूट्यूबवर किंवा इन्स्टावर. तर तुमच्यासारख्यांचा सपोर्ट मिळणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपली अभंगवाणी ज्ञानेश्वरांची असू द्या किंवा तुकारामांची असू द्या किंवा नामदेवांची असू द्या, आणि जे आपलं संत साहित्य आहे ते आमच्यासारख्यांना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मग तेवढा आनंद मिळेल आणि आम्हीसुद्धा प्रोत्साहनाने करू. तर कृपया श सामायिक म्हणजेच शेअर करत जा. तर पुढचा अभंग वाचतो. अनंत तीर्थाचे माहेर, अनंत तीर्थांचे माहेर, अनंत रूपांचे हे सार. किती छान आहे बघा रचना. अनंत तीर् अनंत तीर्थांचे माहेर, अनंत रूपांचे हे सार, अनंत अनंत अपार, तो हा कटी कर ठेवून उभा. अनंती अनंता अनंत अपार, तो हा कटी कटी कर ठेवून उभा. धन्य धन्य पांडुरंग, सकळ दोष होय भंग. धन्य धन्य पांडुरंग, सकळ दोष होय भंग. पूर्वज उद्धरती सांग, पंढरपूर देखलिया. पूर्वज असे म्हणतात की पंढरपूर देखलिया पाहिल्याने उद्धार होतो, म्हणून मग लोक त्या दिशेने काय करतात, ओढ करतात. निरा भिवरा पडता दृष्टी. निरा भिवरा म्हणजे नद्या, तिथल्या जे लोकल नद्या आहे निरा किंवा भीमा, भीमाला भिवरी म्हणतात, ठीक आहे. निरा भिवरा पडता दृष्टी, स्नान करिता शुद्ध सृष्टी. निरा भिवरा पडता दृष्टी, स्नान करिता शुद्ध सृष्टी. अंती तो वैकुंठ प्राप्ती, अंती तो वैकुंठ प्राप्ती, ऐसे परमेष्ठी बोलिला, ऐसे परमेष्ठी बोलिला.
तेथे एक शीत दिदल्या अन्न, तेथे एक शीतल्या दिदला अन्न, कोटी कुळांचे होय उद्धरण, कोटी कुळांचे होय उद्धरण. कोटी याग केले पूर्ण. कोटी याग म्हणजे यज्ञ, याग यज्ञ, ठीक आहे. कोटी म्हणजे त्यांचे ते जे व्रत वैकल्य असते असे कोटी याग पूर्ण केले. कोटी याग केले पूर्ण, ऐसे महिमान ते तीर्थीचे. नामा मने धन्य जन्म, नामा मने धन्य जन्म, जे धरिती पंढरीचा मान, तया अंती पुरुषोत्तम जीवे भावे न विसंभवे, तया अंती पुरुषोत्तम जीवे भावे न विसंभवे. अशा छान पद्धतीमध्ये पंढरीचं महात्म्य त्यांनी गायलेलं आहे. म्हणजे पंढरी नेमकी काय आहे ते नामदेवांनी आपल्या सरळ आणि सोप्या सोप्या शब्दांमध्ये रचलेलं आहे. काही शब्द भारी आहेत, ते कळायला थोडे अवघड जातात, परंतु तुमची जर इच्छा असेल की संपूर्ण अभंगाचा अर्थ उलगडून तुम्हाला हवा असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मग जेणेकरून मी त्यावर अभ्यास करून तुमच्यापर्यंत ते पोचवेल. ठीक आहे. नाहीतर अभंग भरपूर आहेत. मग माझी इच्छा अशी आहे की अभंग तुमच्यापर्यंत पोचवावे, मग तुम्ही त्याचा अर्थ इंटरनेटवरही पाहू शकता आवडला असल्यास. नाहीतर मग तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, मी नक्कीच तो अर्थ तुमच्यापर्यंत पोचवेल. ठीक आहे, पण कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. अजून एकही लाईक आलेला नाही. <clears throat> बघा पुढचा अभंग. काय सांगू तुझी करणी नारायणा, काय सांगू तुझी करणी नारायणा, वेदपारायणा केशी राजा. पृथ्वीवरी तीर्थे आहेत अपार, पृथ्वीवरी तीर्थे आहेत अपार, परी पंढरीची सर एका नाही. जन्मोजन्मीची या पातका दरारा, जन्मोजन्मीची या पातका दरारा, चुकती येरझारा एक खेपे, चुकती येरझारा एक खेपे. पुढचं बघा. ब्रह्मज्ञाने विन मोक्ष आहे भूती, ब्रह्मज्ञाने विन मोक्ष आहे, कॉल आला होता सॉरी. ब्रह्मज्ञाने विन मोक्ष आहे भूती, वाचेसी ते घेती विठ्ठल नाम. बेचाळीसा सहित जातील वैकुंठा, बेचाळीसा सहित जातील वैकुंठा, नामा मने नामा मने भेटा विठ्ठलासी, नामा मने भेटा विठ्ठलासी. पुढचा अभंग. सांडुनी पंढरी जासी आणि का तीर्था. सांडुनी पंढरी म्हणजे पंढरी सोडून तू दुसऱ्या तीर्थाला जाशील. सांडून म्हणजे बाजूला टाकणे, ओके. सांडुनी पंढरी जाशी आणि तीर्था, लाज तुझ्या चित्ता कैशी नाही. म्हणजे पंढरी सोडून तू वेगवेगळे तीर्थ करतो तर तुला लाज कशी येत नाही असं नामदेव म्हणतात. म्हणजे पंढरीला आयुष्यात एकदा तरी गेलंच पाहिजे असं नामदेवांचं म्हणणं आहे. लाज तुझ्या चित्ता कैशी नाही. त्रिभुवनी तीर्थे झाली ती मळीन, त्रिभुवनी त्रिभुवनीची तीर्थे झाली ती मळीन. खूप तीर्थ आहेत जे मळीन झाली असं त्यांचं म्हणणं आहे. व्हावया पावन आली येथे, व्हावया पावन आली येथे, ऐसा ब्रह्मनाद कैचा आणि कठाई, ऐसा ब्रह्मनाद कैचा आणि कठाई, जो या आहे पायी विठोबांच्या, जो जो या आहे पायी विठोबांच्या. काळ मृत्यू दोन्ही घालोनी पायातळी, काळ मृत्यू दोन्ही घालोनी पायातळी, वाजविल्या टाळी कीर्तनासंगे. नित्य नवी दिवाळी सुखाचा सोहळा, नित्य नवी दिवाळी सुखाचा सोहळा, भोगीजे अवलीळा संत संगे. धर्म अर्थ काम मोक्ष मुक्तिचारी, धर्म अर्थ काम मोक्ष मुक्तिचारी, देतो हा मुरारी नामे ऐका. नामा मने निकी दाखविती सोय, नामा मने निकी दाखविती सोय, न विसंभवे मी पाय खेचराचे, न विसंभवे मी पाय खेचराचे. खूप छान अभंग आहे तो, तुम्हाला ऐकायला पाहिजे अभंग. म्हणजे मला आता वाचताना आवडत नाही आहे, एक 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 वाचायलाच आवडत आहे, परंतु वेळेच्या अभावी, कारण व्हिडिओ पण खूप लांब होत आहे आणि मग लांब व्हिडिओ लोक बघत नाहीत आणि मलासुद्धा माझं प्रोफेशनचा थोडा वेळ झालेला आहे, तर तिकडे जायला पाहिजे आता. आणि तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल हा लाईव्ह स्ट्रीम तर नक्की शेअर करा. सोबत मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी अजून तुमच्यापर्यंत मराठी साहित्य, ओव्या, कविता आणि अभंग हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करील. व्हिडिओ आवडला असेल म्हणजेच चलचित्र आवडले असल्यास सामायिक करा. सामायिक म्हणजेच शेअर करा. धन्यवाद, नमस्कार. पांडुरंग पांडु.